नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभाव सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, कोल्हापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, पिंपळगाव बसवंत असेल, सटाणा असेल, मालेगाव असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव. आज कांदा बाजारभावामध्ये काय चढउतार झाले आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून 15 ते 22-23 रुपये प्रति किलो प्रमाणे आजच्या मितीला बाजारभाव जात आहे. सर्वाधिक बाजारभाव आज सोलापूर या ठिकाणी 2100-2200 रुपयापर्यंत मिळाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर कांदा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज टाकत असतो. चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं कांदा बाजारभाव स्थिर आहे, परंतु आता कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये महत्त्वाचे कारण म्हणजे बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात कांदा पाठवला जात आहे आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे देशांतर्गतसुद्धा कांद्याला चांगली मागणी वाढलेली आहे. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये 22,500 क्विंटल अवकाळी बाजारभाव जो होता 500 ते 2050 रुपये प्रति क्विंटलचा पिंपळगाव बसवंत येथील आजचा कांदा बाजारभाव सरासरी दर 5 रुपये ते 20 रुपये. मालेगाव मार्केट 13,500 क्विंटल अवकाळी 500 ते 1930 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मालेगाव शहरामध्ये सरासरी दर जो होता मालेगावमध्ये 5 रुपये ते 19 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर नागपूर मार्केट 10,080 क्विंटल अवकाळी 300 ते 1980 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी 3 रुपये ते 20 रुपयापर्यंत आजचा बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर मुंबई 9,500 क्विंटल अवकाळी 600 ते 2040 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई या ठिकाणी कांद्याला आजचा बाजारभाव आहे. सरासरी दर मुंबईमध्ये 6 ते 20 रुपये. सोलापूरमध्ये 10,520 क्विंटल अवकाळी 400 ते 2100 रुपयाचा सर्वाधिक बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर 4 रुपये ते 21 रुपयापर्यंत महाराष्ट्रातील सोलापूर मार्केटमध्ये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट. कोल्हापूर मार्केट 1600, संभाजीनगर 1400, चंद्रपूर 2100, मुंबई 1600 ते 1800 2000पर्यंत, शिरूर 1600, सातारा 2000, जुन्नर 1700 ते 2000 रुपये टॉप क्वालिटी कांदा. त्याचबरोबर जुन्नर आळीफाटा 1710, सोलापूर 2000 2100, नागपूर 1700 ते 1800, अमरावती 2200 रुपये सर्वात टॉप मार्केट रेट, सांगली 1600, पुणे 1500 ते 1600, पुणे कडकी 1600 रुपये, पुणे पिंपरी 1600, कामठी 1700, लासलगाव 1600 ते 1800 2000, सिन्नर नायगाव 1300 रुपये प्रति क्विंटल आजचा बाजारभाव आहे. महाराष्ट्रात सरासरी 15 ते 22 रुपये सर्व ठिकाणी बाजारभाव आहे. चांदवड 1600, पिंपळगाव बसवंत 1800 2000, राहता 1700 ते 1900 रुपये. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.